akola जिल्ह्यात ढगफुटीसदृश पावसामुळं कहर झाला असून विविध भागात पाण्याखाली बुडालेल्या सोयाबीन आणि कपाशी पिकांच्या फुलं आणि पात्या गळून पडल्यानं पिकांचा चिखल झाला आहे. अतिवृष्टी आणि पुराच्या तडाख्यात हाताशी आलेल्या पिकांचं प्रचंड नुकसान झाल्यानं जिल्ह्यातील शेतकरी आता संकटात सापडला आहे.
गेल्या सतरा आणि अठरा ऑगस्ट रोजी अतिवृष्टी आणि पुराच्या तडाख्यात जिल्ह्यात खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या पीक नुकसानाचे पंचनामे करण्याचं काम सुरू असताना अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑगस्ट रोजी जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला. यामध्ये akola आणि मूर्तिजापूर या दोन तालुक्यातील चार महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. अतिवृष्टी आणि पुराच्या तडाख्यात दहा दिवसांनंतर पुन्हा जिल्ह्यात सोयाबीन, कपाशी, तूर या खरीप पिकांसह इतर पिकांचं प्रचंड नुकसान झालं. जिल्ह्यात एकोणसाठ हजार दोनशे एकोणनव्वद हेक्टरवरील पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत amaravati विभागीय आयुक्त कार्यालयाकडे पाठवण्यात आला आहे.